हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणखी एक नवीन रेसिपी, ती म्हणजे साबुदाणा बटाट्याचे पापड. हे पापड कसे बनवायचे याची पूर्ण प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे बघा किती पांढरेशुभ्र असे हे पापड तयार झाले आहे. हे कसे बनवायचे आणि यासाठी कुठल्या कुठल्या साहित्यांची गरज आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बनवूया साबुदाणा बटाट्याचे पापड. हे बघा, इथे मी 1 किलो साबुदाणा घेतला आहे. लो फ्लेमवर मी हा छान असा भाजून घेतला आहे. थंड झाल्यानंतर मिक्सर ग्राइंडरमध्ये जेवढे शक्य होईल तेवढे आपल्याला हा बारीक वाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यासारख्या पुरणाच्या चाळणीने आपल्याला तो चाळून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी हा साबुदाणा चाळून घेतला आहे. थोडासा जाडसरच इथे आपल्याला तो दिसत आहे. जर जास्त प्रमाणात तुम्हाला साबुदाणा वापरायचा असेल तर गिरणीमधून तो तुम्ही बारीक असा दळून आणू शकता. इथे मी 1 किलो साबुदाण्यासाठी 4 किलो बटाटे वापरलेले आहे आणि ते मी उकडण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपण चेक करून बघूया की हे बटाटे उकडले आहे की नाही. हे बघा, इथे आपले बटाटे छान असे उकडलेले आहे. कुकरमध्ये बटाटे शिजवताना काही वेळेस ते खूप जास्त शिजतात आणि त्यामुळे बटाट्याचे साल काढणे व नंतर किसणीवर चाळून घेणे खूपच अवघड होऊन जाते. यासाठी तुम्ही अशा प्रकारे मोठ्या भांड्यामध्येच हे उकडून घ्या. हे बघा, इथे आपले बटाटे छान असे उकडलेले आहे. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बटाटा हा आतमध्ये पांढरा शुभ्रच निघाला पाहिजे. जर तो पिवळसर असेल तर त्यामुळे आपले पापड हे तळल्यानंतर लालसर होतात आणि खाण्यासही कडवट लागतात. त्यामुळे इथे मी इंदोर बटाटा वापरलेला आहे, त्याचे पापड पांढरेशुभ्र होतात. हे बघा, इथे आपले बटाटे हे छान असे शिजलेले आहे. आता आपण ते सोलून घेऊया. बटाटे हे थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याचे साल काढून घ्यायचे आहे. इथे मी आता सर्व बटाटे सोलून घेणार आहे. हे बघा, इथे मी सर्व बटाटे सोलून घेतले आहे. आता आपण ते किसून घेऊया. यासाठी आपण यासारख्या किसणीचा किंवा पुरणाच्या चाळणीचा वापर करू शकतो. इथे मी पुरणाच्या चाळणीनेच हे बटाटे किसून घेणार आहे. हे बघा, ज्या पद्धतीने आपण पुरण चाळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बटाटेही या किसणीने चाळून घ्यायचे आहे. तांब्याच्या साहाय्याने आपण हे किसून घेऊया.
यामुळे बटाट्याचे बारीक बारीक तुकडे या पापडमध्ये जाणार नाही आणि आपला बटाटा पापड हा छान असा ट्रान्सपरंट तयार होईल. हे बघा किती मऊसूद असे हे बटाट्याचा किस इथे तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे हे किसून घ्यायचे आहे. बटाट्या पापडांना छान अशी चव येण्यासाठी इथे मी वाळवलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. आता याची छान अशी बारीक पूड आपण करून घेऊया. हे बघा, इथे मी मिक्सर ग्राइंडरमध्ये ह्या मिरच्या वाटून घेतल्या आहे. याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरही या पापडामध्ये वापरू शकता. हे बघा, इथे मी सर्व बटाटे हे किसून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण 1 किलो साबुदाणा पीठ घालून घेऊया. त्यानंतर मिरची पूडही यामध्ये आपण घालून घेऊया. तुम्ही जर उपवासासाठी जिरे वापरत असाल तर तेही तुम्ही या मिरचीसोबत वाटून घेऊ शकता. यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया आणि छान असे आपण हे आता पीठ मिक्स करून घेणार आहोत. 4 किलो बटाट्यांसाठी इथे मी 1 किलो साबुदाणा पीठ वापरले आहे. जर जास्त पीठ आपण यामध्ये घातल्यास पापड हे कडक बनतात, त्यामुळे इथे साबुदाणा पिठाचे प्रमाण हे आपल्याला कमीच ठेवायचे आहे. हे बघा, जसे जसे आपण हे साबुदाण्याचे पीठ या बटाट्यामध्ये मिक्स करत जातो तसं तसे हे पीठ घट्ट होत जाते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ दोन्ही हाताच्या साहाय्याने छान असे मळून घ्यायचे आहे आणि हे साबुदाण्याचे पीठ यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे माझे हे पीठ छान असे मिक्स करून झाले आहे. पिठाचा थोडासा घट्टसरच गोळा इथे तयार झालेला आहे आणि याचे जर आपण पापड केले तर ते खूप कडक होतात. यामुळे आपण आता हे पीठ थोडेसे वाफवून घेणार आहोत. हे बघा, वाफवण्यासाठी इथे मी या प्रकारची मोठी चाळण घेतलेली आहे. आता यामध्ये जेवढे शक्य होईल तेवढे पीठ घालून आपण हे वाफवून घेऊया.
पाण्याची वाफ ही वरपर्यंत पिठाला मिळावी यासाठी आपण चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने या पिठाला छिद्रे करून घेऊया. हे बघा, इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवले होते. आता ते छान असे गरम झालेले आहे. आता यावर आपण ही चाळण ठेवून देऊया आणि वाफ कोंडावी यासाठी यावर आपण झाकण ठेवूया. आता हे पीठ आपल्याला मीडियम फ्लेमवर 10 ते 15 मिनिटच वाफवून घ्यायचे आहे. हे बघा, 10 ते 15 मिनिटे झालेली आहे. आता आपण ते काढून घेऊया. हे बघा, इथे हे पीठ छान असे शिजलेले आहे. यामध्ये जे साबुदाण्याचे पीठ आपण घातले होते त्यामधला साबुदाणा छान असा शिजलेला आहे. चिकटपणा या साबुदाण्याला आलेला आहे. आता हे आपण छान असे मळून घेऊया आणि यंत्राच्या साहाय्याने याचे पाहिजे त्या आकाराचे पापड बनवूया. हे बघा, इथे मी हा पापड बनवला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व हे पापड इथे बनवून घेतले आहे आणि 2 ते 3 दिवस आपल्याला हे कडकडीत उन्हात वाळून घ्यायचे आहे. हे बघा, किती सुंदर असा आपला हा पापड तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.